एकच मिनिट, एक मिनिट. महाविकास आघाडीला चांगलं मताधिक्य मिळालेलं आहे, काँग्रेसला सर्वात जास्त जागा मिळते.
नाही, ही महाराष्ट्राच्या जनतेचा हा काँग्रेस पक्षाच्या दिशेने असणारा कौल आहे. महाराष्ट्राचे लोक हे नेहमीच काँग्रेस पक्षाच्या विचारधारेला मानत आलेले आहेत आणि महाराष्ट्राच्या मातीतून एक दूरदृष्टीचं नेतृत्व काँग्रेस पक्षाच्या विचारातून महाराष्ट्राला आणि देशाला मिळालेलं आहे. आणि एकंदरीत सत्ताधारी पक्ष जे भाजप देशात असेल किंवा महाराष्ट्रात असेल, ह्यांनी जे काही देशामध्ये महाराष्ट्रात कारभार केलेला आहे त्याला वैतागून, त्याला कंटाळून आज महाराष्ट्राच्या जनतेचा मोठा उठाव झालेला आहे. आणि काँग्रेस पक्षाचं एकंदरीत असणारं नेतृत्व आदरणीय राहुलजी गांधींनी काढलेली कन्याकुमारी टू श्रीनगर ही जी ऐतिहासिक 3500 किलोमीटरची पदयात्रा होती, त्याला मिळालेला महाराष्ट्राच्या जनतेकडून उत्स्फूर्त असा प्रतिसाद, त्याचं कुठेतरी हे यश आहे. आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरेजी असतील, आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेब असतील, या तिन्ही नेत्यांनी, तिन्ही पक्षांनी जी मूठ बांधली त्याला आज जनतेने महाराष्ट्राने आज त्याला मोठी दाद दिली असं म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही.
जर सांगलीत जागा विश्वजीत कदम यांना सोडत असतील तर मी यापूर्वी जागा सोडली असती असं त्यांनी सांगितलं होतं, परंतु काँग्रेसचे बंडखोर अपक्ष उमेदवार हे विशाल पाटील निवडून आले आहेत आणि त्याच्या पाठीमागे किंगमेकर तुम्ही आहात.
हे बघा, उद्धव साहेब हे शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आहेत, राज्याचे ज्येष्ठ नेते आहेत, महाविकास आघाडीचे ज्येष्ठ नेते आहेत. आम्हाला त्यांच्या बाबतीत मनापासून आदर आहे. एका संघर्षाच्या परिस्थितीतनं ते महाराष्ट्राचं राजकारण करतात आणि महाराष्ट्राच्या जनतेने आज त्यांच्या पक्षाचे मशाल या चिन्हावरचे खासदार अनेक ठिकाणी निवडून देऊन त्यांच्या बाजूनही कौल दिलेला आहे. म्हणून मी आदरणीय उद्धव साहेबांचंही मनापासून आणि त्यांच्या कार्यकर्त्यांचं, शिवसेनेचंही मनापासून अभिनंदन करतो. दुसरी गोष्ट अशी आहे की या ठिकाणी उद्धव साहेबांचा मनाचं मोठेपण आहे, कारण त्यांचे माझे वडील पतंगरावजी कदम साहेबांचे संबंध चांगले होते. आदरणीय स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचा तर फार एक वेगळा जिव्हाळा आदरणीय पतंगरावजी कदम साहेबांवर होता आणि म्हणून त्यांनी मनाचा मोठेपणा दाखवला की विश्वजीत, तू जागा मागितली असती तर तुझ्यासाठी मी सोडली असती, हे केलंही असतं त्यांनी, त्यात काही दुमत नाही. पण मला खासदारकी लढायची नव्हती. जिल्ह्याच्या राजकारणामध्ये व्यक्तिगत विश्वजीत कदम म्हणून, काँग्रेसचा एक कार्यकर्ता म्हणून मी जिल्ह्याच्या राजकारणात एक भूमिका घेतली होती आणि ती मी आज नाही, गेले वर्ष दीड वर्षापासून घेतली होती. आणि मला माझ्या एकदा घेतलेल्या भूमिकाशी मी कधी तडजोड करत नाही, मी त्यात आत बाहेर माझं काही नसतं. आणि मग त्या भूमिकेशी ठाम राहून आज विशाल पाटील आमच्या काँग्रेसचेच या ठिकाणी खासदार, एक लक्षात ठेवा, ते अपक्ष म्हणून जरी नाईलाजाने निवडून आले असले तरी काँग्रेसचाच आमचा हा खासदार, महाविकास आघाडीचाच आमचा हा खासदार आम्ही सांगलीच्या लोकांनी आणि आम्ही सगळ्यांनी निवडून दिलेला आहे.
तुम्ही सहभागी झाला होता आणि त्यावेळी त्यांचं काम करा असं सांगितलं होतं, परंतु आता विशाल पाटील हे अपक्ष जरी असले तरी ते काँग्रेसच निवडून आले असं सांगतात.
नाही बघा, चंद्रहार पाटलांच्या बाबतीत मी ह्यापूर्वी बोललेलो आहे. ते कुस्तीचे एक मल्ल आहेत, कुस्ती डबल महाराष्ट्र केसरी होते. परंतु मी नेहमी सांगितलं की कुस्तीचं फड वेगळं, राजकारणाचं फड वेगळं. आमचे मित्र आहेत गेल्या वर्षांपासून, ते काही थोडं ॲक्टिव्ह चांगल्या पद्धतीने वेगवेगळ्या माध्यमातून आहेत ते. परंतु लोकसभा निवडणूक लढणं हे फार सोपी गोष्ट नसते. 6 विधानसभा मतदारसंघ त्याच्यामध्ये येतात. सांगली लोकसभा मतदारसंघात जवळजवळ 600-700 गावं आहेत. जिल्हा परिषद गट किती, पंचायत समिती गण किती, त्या ठिकाणी आज महानगरपालिकेचं क्षेत्र येतं, अनेक नगरपालिका नगरपंचायतीचं या ठिकाणी शहर आहेत. आणि म्हणून लोकांचे प्रश्न, दुष्काळाचे, पूरपरिस्थितीचे, इतर काही प्रश्न असतात, त्याचं गांभीर्य समजून घेऊन या ठिकाणी त्याच्यात सातत्याने कन्सिस्टन्सी ज्याला आपण म्हणतो त्याच्यात काम करावं लागतं. आणि म्हणून चंद्रहार पाटलांना काही व्यक्तिगत विरोध कुणाचाच नव्हता, परंतु एक आज काँग्रेसचं वातावरण पाहता, जे मी काही गेल्या काही वर्षांपासून मी कष्ट घेतले, मला कार्यकर्त्यांनी चांगली साथ दिली, मी एक मूठ बांधली जिल्ह्यामध्ये आणि त्या पार्श्वभूमीवर लोकांनी विशालला निवडून देण्याचा निर्णय घेतला. आणि म्हणून ठीक आहे, महाविकास आघाडी म्हणून धर्म मी वस्तुस्थिती नेहमीच आदरणीय उद्धव साहेबांना मांडत होतो, आमचे तरुण तडफदार सहकारी सन्माननीय आदित्यजींना मी मांडत होतो, सगळ्यांना मी वस्तुस्थिती मांडत होतो. असं काही नाही की कुणाला वस्तुस्थिती माहीत नव्हती जिल्ह्याच्या राजकारणाची. कॉन्ट्रोवर्शियल स्टेटमेंट मला करायचं नाही आहे, कोण काय बोलतं त्याच्यावर बोलायचं नाही. संजय काका पण सुद्धा 2 टर्म खासदार राहिलेले आहेत, विधान परिषदेवर होते, 20 वर्ष तेही राजकारण करतात, त्यांची एक वयाची ज्येष्ठता आहे. काय त्यांनी बोलावं काय नाही बोलावं हा त्यांचा प्रश्न आहे, मला त्याच्यावर उत्तर देण्यासारखं आजची गरज आवश्यकता वाटत नाही. ठीक आहे.
उज्ज्वल निकम देखील यांचा देखील पराभव झालेला आहे.
नाही, हे बघा, उज्ज्वल निकम साहेब हे एक अत्यंत ज्येष्ठ वकील आहेत. त्यांनी अत्यंत चांगल्या केसेस लढल्यात आणि प्रतिष्ठेच्या केसेस लढल्या, त्यात यशसुद्धा काही बहुतांशी केसेस महाराष्ट्र सरकारच्या वतीने लढल्या, त्याला यश पण त्यांना मिळवून दिलं. परंतु राजकारण हा वेगळा एक फड असतो आणि त्यात वर्षा गायकवाड ह्या ज्या तिथे काँग्रेस पक्षाच्या खासदार म्हणून निवडून आलेल्या आहेत, त्या गेले 3 टर्म मुंबई शहरात आमदार म्हणून काम करतात, त्यांनी मंत्री म्हणून काम केलेलं आहे आणि त्यांचा तिथे कार्यकर्त्यांशी लोकांशी एक त्यांची अनेक वर्षांपासून व्यक्तिगत संबंध राहिलेला आहे वर्षाताईंचा. आणि म्हणून कुठेतरी ही निवडणूक मला असं वाटतं काँग्रेस पक्ष महाविकास आघाडीच्या त्या उमेदवार म्हणून त्यांना कौल जनतेने दिलाच, परंतु एक व्यक्तिगतसुद्धा वर्षा गायकवाड म्हणूनही त्यांना चांगलं मताधिक्य मिळालं असं माझं मत आहे, म्हणून त्या निवडून आलेल्या आहेत.
केला तर पवार विरुद्ध पवार अशी लढत झाली होती. या ठिकाणी सुप्रिया सुळे मोठ्या मताधिक्याने जिंकत आहेत. सुनेत्रा पवार यांचा पराभव झालेला आहे.
मी आता सांगतो, हे बघा, कुठलाही लोकसभा मतदारसंघ असो, विधानसभा मतदारसंघ असो, शेवटी निर्णय कुणाला निवडून द्यायचं कुणाला नाही निवडून आणायचं हा निर्णय त्या त्या जनतेचा असतो. बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये जे तिथले लोक आहेत त्यांनी घेतलेला हा निर्णय आणि म्हणून सुप्रियाताईंचं गेल्या अनेक वर्षांपासून खासदार म्हणून काम आहे. आदरणीय पवार साहेबांच्या कन्या म्हणून त्या छवीतनं बाहेर पडून त्यांनी स्वतःचं कर्तृत्व, नेतृत्व दाखवलेलं आहे सुप्रियाताईंनी. आणि मग कुठेतरी त्या आता ठीक आहे, ते कौटुंबिक जे काय घडलं असेल ते घडलं असेल, मला त्याच्यावर वाच्यता करायची नाही आहे. परंतु मला वाटतं की जनतेने कुठेतरी पुन्हा एकदा त्या सगळ्या गोष्टीचं कॉम्बिनेशन, पवार साहेब, सुप्रियाताई, परत महाविकास आघाडीचं एकत्रीकरण येणं, महायुतीवर असणारी लोकांची नाराजगी, ह्या सगळ्या गोष्टीचा फायदा सुप्रियाताईंना नक्की झालेला दिसतो. त्यांनी कष्ट घेतलेले दिसत आहेत आणि त्यांना लोकांनी, बारामतीच्या लोकांनी त्यांना निवडून दिलेलं आहे.